जय किसान ग्रीन इंडियाचं प्रॉडक्ट जवळजवळ 5-6 वर्ष वापरतोय.
हो.
एकदम रिझल्ट चांगला भेटलेला आहे आतापर्यंत.
हम्म.
माझे मागच्या वर्षी पण कांदे एकदम भारी होते, म्हणजे एकरी मला 180 क्विंटलचं ॲव्हरेज भेटलं.
हम्म, हम्म. हो.
आणि कांद्याची जी पात आहे तर शेवट ज्यावेळेस काढले त्यावेळेस सुद्धा हिरवीच होती, एकदम एकदम हिरवी होती.
हो. हिरवीच होती.
मग त्याची शेंडा पण कोजाळला नाही, त्याची पाथीची जी ग्रोथ होती एकदम जाड राहिली आणि त्यात बुरशी नाही आली आणि पंजा पण चांगला होता.
शेंडा पण खराब नाही झाला. हो. हां. पंजा वगैरे चांगला बनला.
आणि मला म्हणजे बाकीची औषधं कमी लागली, त्याची करपा आलाच नाही, ह्या म्हणजे बुरशी वगैरे काय असेल ते आलं नाही.
बरोबर. हो. हम्म.
आणि त्यानंतर मी उसाला पण म्हणणार, त्यानंतर त्या वावरात खाट्यावर जे होतं ते मका वगैरे एकदम भारी, एक नंबर मका मला 42 क्विंटलचा ॲव्हरेज बसला आता.
मक्का केला. मका कस काय तुमचा?
मी आता क्विंटलचा ॲव्हरेज ॲडव्हान्टा 751 केली होती, ॲव्हरेज पण एकदम भारी बसलं, मग त्याचा रिझल्ट भेटला.
एकरी 42 क्विंटल. बस. हो हो.
पानाची
म्हणजे ते खत तुमचं कांद्याला जे टाकलेलं होतं त्या रानात तुम्ही मक्का केलेला होता आणि ते खत मक्याला पण तुम्हाला लागू पडलं.
मका केलं होतं, रिझल्ट एक नंबर. म्हणजे म्हणजे असं समजायचं गावात एक नंबर मका आली आपली आणि लोकांना हायेस्ट मका काढली आपण 42 क्विंटल.
आणि मक्याला खत काय काय टाकलं परत तुम्ही? म्हणजे गावात हायेस्ट मक्का काढला. आता गावात असा मक्का निघालेला आहे का दुसऱ्या लोकांना त्या भागात?
नाही अजून कोण, आज पहिलीच फर्स्ट माझीच गेली गाव. जमिनीची आमची थोडी जाड जमीन आहे, आमच्या जमिनीला पाणी कमी लागत.
हा.
म्हणजे आज समजायचं कांदे आमच्याकडे 5 पाण्यात कांदे आहेत, तर आमच्याकडे पाणी क्षारयुक्त झालं थोडंसं, पण तरी क्षारयुक्त आणि असताना सुद्धा हे प्रोडक्ट वापरल्यापासून माझ्या कांद्याची सुधारणा चांगली राहिली.
हा. पाच. हा. हम्म.
कांदे शेवटपट्टी टिकते आपले, दीपावलीपर्यंत मी दरवर्षी कांदे विकतोच.
हा. हा. हो. तर हे कांद्याला डबल पत्ती माल आहे आणि कांदा चांगला टिकलेला आहे.
हा, म्हणजे काय झालं, कांद्याची मुळी जर वाढली तर तुमचं पूर्ण पीक चांगलं चालतं. मुळी जेवढं अन्न जेवढं खालवडतं, पण ह्या म्हणजे डोसमुळं जे केस नाही ॲग्रेडियनचे डोस आहे ना, याच्यामुळे मुळी चालल्यामुळे तुमची कांद्याची ग्रोथ चांगली, म्हणजे 100% याच्यामुळे पूर्ण तुमचं अन्नद्रव्य पडून घेतं आणि ती मुळी परत आहे तशी शेवटपर्यंत टिकती.
हा. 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 हम्म. हम्म. हा, म्हणजे मुळी वाढली म्हणजे अपटेक वाढवण्यासाठी मदत करतात.
म्हणजे एवढी ताकद आहे मुळीमध्ये. आपटेक प्रमाण आपटेकचं मदत करण्यासाठी चांगला रिझल्ट भेटला 100%.
हो हो. आणि कांदा सुद्धा एकदम डबल पत्ती माल आहे.
कांदा पण डबल पत्ती माल राहिला बा.
हा.
काही खत वापरले पाहिजे, एकदम रिझल्ट चांगला आहे याचावाला.
हा. हा.
आणि तुमच्या जमिनीची पोत सुधारती, दुसऱ्या खतापेक्षा जमिनीची पोत सुधारती.
हो. हम्म.
आणि समजा ऊसात कांदे जरी असले तर त्याचा फायदा परत तुमचा ऊसाला पण होतो.
हम्म. ऊसाला पण होत. आणि ह्या भागातलं पाणी मोचड झालेलं आहे. गंगथडी एरिया आला, जवळजवळ अर्ध्या किलोमीटरवर इथं गंगा आहे. आणि शेतकरी बांधवांना जमीन वाचवण्यासाठी तरी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल बुरशीजन्य खतं वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून या ज्या 6 बॅगांचं जे किट येतं, जे बुरशीजन्य खत येतं, हे ऑल क्रॉप पिकांसाठी गरजेचं आहे वापरणं.
आणि किट पण भरपूर मोठा आहे, तुम्हाला एकदम किट म्हणजे 6 गोण्याचं किट जर वापरलं तर बाकीचं नंतर खतं कमी प्रमाणात वापर करायची गरज याला. रासायनिकच्या तुलनेत 70% फायदा झाला, 80% सगळं
तर म्हणजे या 3 गोण्याच्या किमतीत 6 गोण्या पडल्या.
6 गोण्या पडल्या त्या डायरेक्ट, हा फायदा.
तर बघू शकताय जवळजवळ त्यांना फायदा असा झालेला आहे की रासायनिक खताची किंमत भरपूर वाढलेली आहे. जवळजवळ 1800-1900 रुपयाला रासायनिक खताची बॅग पडते आणि या रासायनिकच्या 3 गोण्याच्या किमतीत या 6 गोण्या पडताय आणि भरगच्च खत पडतं.
बरोबर
आणि रासायनिक खत हे दिवसेंदिवस वापरल्यामुळे जमिनीतलं पाणी मोचड होत आहे, जमीन क्षारयुक्त होते.
बरोबर.
त्याच्यासाठी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत एकदा अवश्य वापरून बघा.
हो, धन्यवाद.
धन्यवाद शेतकरी बांधवांनो.